शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांनी भोसरी येथील दौरा केला. यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचं मोठ्या आनंदानं स्वागत केलंय. यावेळी बोलताना आमदार महेश दादा लांडगे म्हणाले की भोसरीतून कमीत कमी एक लाख मताधिक्य आढळराव यांना दिलं जाईल. भोजापूर येथील कुस्ती आखाडा येथे भोसरी गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त आयोजित कुस्तीचा थरार आढळराव यांनी यावेळी अनुभवला. प्रचंड संख्येने उपस्थित कुस्ती शौकीनांना आढळराव यांनी शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी बोलताना आढळराव म्हणाले की भोसरी गावचं वैशिष्ट्य म्हणजे एकीकडे बैलगाडा आणि दुसरीकडे कुस्तीचा आखाडा. महाराष्ट्राला दमदार कुस्तीपटू भोसरी गावानं दिली आहे. कुस्ती हा आपला ग्रामीण भागातला रांगडा खेळ आहे. या बातमीचा आढावा आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलाय, तो पाहूयात.
ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आणि मोठ्या गर्दीमध्ये कुस्त्याचा सामना या ठिकाणी रंगलेला आहे. मोठा आखाडा या ठिकाणी भरलेला आहे. आपल्या भोसरी गावाचं वैशिष्ट्य म्हणजे एका बाजूला बैलगाडा शर्यत, दुसऱ्या बाजूला कुस्त्याचा आखाडा. अखंड महाराष्ट्राला अनेक नामवंत पैलवान या भोसरी गावानं, भोसरी भूमीनं दिलेला आहे. आजचे आपले या विभागाचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या पुढ पुढाकाराने आणि त्यांनी या कुस्ती क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी केली आणि चांगले मल्ल निर्माण करण्यासाठी मल्लांना ही चांगली भूमी, चांगली तालीम या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आज मी पाहतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी पैलवान मंडळी उपस्थित आहे. कुस्ती हा खेळ आपला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातला रांगडा खेळ आहे आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मला आपल्या सगळ्यांचं भोसरी गावाच्या वतीनं आणि आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि चालू असलेल्या या आखाड्याला आपल्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.